आतापर्यंत आपण उझी माशीमुळे कसं नुकसान होतं ते पाहिलेलं आहे. आता जैविक पद्धतीने उझी माशीचं नियंत्रण कसं करायचं याची आपण शास्त्रीय माहिती घेऊ.
नमस्कार, मी डॉक्टर संजोग बोकन, कृषी सहाय्यक म्हणून इथे कार्यरत आहे रेशीम संशोधन योजनेत. आणि इथे आम्ही जे काही आपलं उझी माशी आहे, जे की फार मोठं आपल्या रेशीम कीटकाचं नुकसान करते, साधारणतः एक 30 ते 40% आपल्या रेशीम कीटकाचं नुकसान करत असते. तर ती जी उझी माशी आहे तर ती रेशीम कीटकाच्या शरीरावर अंडी घालून तिचं नुकसान करत असते. तर तिचं नियंत्रण करण्याच्या काही एक दोन पद्धती आहेत. तर त्यामधली ही जी प्रभावी पद्धत आहे ती आहे जैविक पद्धत, जिला की आपण निसुलॅनॅक्स थायमस नावाचा जो मित्र कीटक आहे तर त्याच्या ते वापरून आपण त्या उझी माशीला कंट्रोल करत असतो. तर ते निसुलॅनॅक्स थायमस जो मित्र कीटक आहे तर त्याचं जे उत्पादन आपण करतो तर त्याच्यासाठीची काही एक पद्धत आहे. तर हे जे आपण पाहू शकता की ही घरमाशी आहे. तर घरमाशी जी आहे की हिचं आपण काय करतो की डेली हिला मिल्क पावडर आहे, साखर असं त्यांना खायला देतो आणि त्यानंतर पाणी देखील तिथं ठेवतो आपण, कापसाचा बोळा तिथे बुडून. आणि त्यानंतर ते तिथं रोज आपण डेली त्याचे अंडी कलेक्ट करतो त्या घरमाशीचे. आणि त्या घरमाशीचे अंडे कलेक्ट करून आपण त्याला यामध्ये आपण काय करतो की ह्याच्यामध्ये ते अंडी टाकल्यानंतर तर ह्याची आपण वाढ करतो. हे जे आहे तर हे जो आहे तो व्हीट गव्हाचा भुसा जो असतो, व्हीट ब्रान म्हणतो आपण त्याला, तर हा व्हीट ब्रान मध्ये ते आपण टाकतो. ह्याच्यामध्ये ईस्ट देखील टाकतो, कारण ते फर्मेंटेशन होण्यासाठी त्याचं त्याला फिडिंगसाठी सोपं जावं त्या मॅगटला. आणि अशा हो हो हा, त्याच्यात कलेक्ट म्हणजे पाण्यानं असं सोडून देतो, ते अंडे पडतात.
नाही, नाही, ते जे अंडी जे आहेत माशी घातलेले ते तुम्ही कलेक्ट करता आणि या भुसामध्ये टाकता, पडतात.
हा, ह्याच्यात पडतात. मग त्या अंड्यातून साधारणतः एक 8 तासानंतर त्याच्यातनं मॅगट इमर्ज होते.
बर. हां हां, मॅगट म्हणजे एक अळीच असते.
मॅगट अळी अळी जी आता म्हणजे पाहिली आपण, हा मॅगट ती जे निघते ती ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यासाठी टाकतो की हे त्याचं खाद्य आहे.
हां हां हां, तिथे हां सांग. हां
हे जे गव्हाचा भुसा आहे, व्हीट ब्रांड म्हणतो आपण, तर ते त्याच्यावर खात राहतं आणि त्याची जवळपास एक 6 दिवसापर्यंत त्याची वाढ होते.
हां, खाते. हां, बर,
6 दिवसापर्यंत आपण ह्याच्यात ठेवून देतो याला.
चालेल, ओके.
आणि ह्याच्यानंतर सहाव्या दिवशी ते प्युपा स्टेजला जायला लागतात. मग आपण त्यावेळेस कोशमध्ये कोश अवस्थेत जायला लागतं.
प्युपा म्हणजे कोशामध्ये.
ही जी आपल्याला दिसते तर ही उझी माशी आहे. तर एक आपली जी घरमाशी असते, घरमाशी सारखीच दिसते, पण ती आकाराने मोठी असते. तर ही जी उझी माशी आहे तर ही आपल्या रेशीम कीटकाचं नुकसान करत असते. आणि हे जे दिसत आहेत तर हे उझी माशीचे कोश आहेत.
ओके.
हा, जे उझी माशीने अंडे जेव्हा रेशीम कीटकावर देते तर त्या अंड्यातून काय होते की ती अळी बाहेर निघते आणि रेशीम कीटकाच्या शरीरात शिरते आणि तिथंच ती साधारणतः एक 2-3 दिवस राहून तिची अवस्था पूर्ण करते आणि तिला पुन्हा छिद्र करून बाहेर पडते.
हां, बर, हां, ओके,
आणि अशा प्रकारच्या कोशमध्ये आपण जे शेतकरी बांधवांकडे बघतो, रेशीम शेतकरी, तर त्यांच्या शेडमध्ये आपल्याला अशा प्रकारचे कोश तिथं दिसून येतात.
हां, ओके.
हा, तर मग ह्या कोशमध्ये साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर ह्याच्यातनं अशा प्रकारची उजी माशी बाहेर निघते आणि ती पुन्हा तिथल्या जे रेशीम शेडमध्ये जे काही आपले रेशीम आळी आहे त्याचं पुन्हा नुकसान करायला लागते.
हां. ओके.
तर अशा प्रकारचा हिचा उजी माशीचा जीवनक्रम आहे. तर हे जे आहेत हे आपले घरमाशीचे कोश आहेत, जे आपण आता म्हणजे पाहिलं की मॅगट जे आहेत, घरमाशीची मॅगट, मॅगट नंतर अशा प्रकारचं 6 दिवसानंतर असे प्युपा तयार व्हायला लागतात.
हां. हां.
मग हे प्युपा आपण काय करतो की कलेक्ट करतो आणि त्याला नंतर पॅरासिटाईज करत असतो, जे परोपजीवीकरण करत असतो प्यूप कोशाला.
हां. म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतात त्यांना? बर. म्हणजे ह्या हाऊस फ्लायच्या कोशामध्ये काय टाकतात त्याला?
आपण मित्रकीटक आहे निसोलॅनॅक्स थायमस नावाचा, नाही ते आपण काय करतो की ट्रे घेतो आपण, त्या ट्रे मध्ये काय करतो त्याला तो प्युपा टाकतो, फ्रेश प्युपा घेतो घरमाशीचा, तो त्याच्यात आपण स्प्रेड करतो आणि त्यामध्ये निसोलायनक्स थायमस नावाचा जो मित्रकीटक आहे त्याचा आपण पूर्ण त्याच्यात डस्ट करतो.
तो कसा घुसवता त्यात? हां. हां.
डस्ट म्हणजे त्याच्यातून मित्रकीटक पडतात, ते मित्रकीटक सोडतो आपण, ते कीटकच सोडतो छोटे छोटे, ते त्याच्यात कीटक सोडल्यानंतर एक 4 दिवसापर्यंत ठेवतो.
मित्र कीटक अंडी. बर. बर. ते कीटक लहान असतात का?
एकदम सूक्ष्म असतात, पॉईंट म्हणजे 2-3 mm चे एवढ्या साईजचे असतात, ते डोळ्यांना दिसतात, हा दिसतात.
हां. डोळ्यांना दिसतात का ते? दिसतात. बर.
हा, तर ते त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते त्याच्यामध्ये अंडी घालायला लागतात, तर त्याला आपण 4 दिवसापर्यंत ठेवतो प्युपावर.
कोशामध्ये अंडी घालतात.
कोशामध्ये अंडी घालतात, कारण ते प्युपल पॅरासिटॉइड आहेत,
घरमाशीच्या कोशामध्ये ते अंडी घालतात.
अंडी घालतात.
बर.
मग त्याच्यामध्ये अंडी घातल्यानंतर काय होतं की साधारणतः 4 दिवसानंतर आपण तो प्युपा काढतो आणि तो प्युपा काढून जो त्याला आपण पॅरासिटाईज म्हणजे परोपजीवीकरण केलेला प्युपा म्हणतो, तो प्युपा घेऊन आपण काय करतो की केजमध्ये ठेवत असतो.
हां. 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 येस.
केज म्हणजे हा असा प्रकारचा केज, तर ह्या केजमध्ये आपण ठेवून त्याला एक 8 ते 9 दिवसापर्यंत ठेवून देतो.
हां.
कारण जे पॅरासिटाईज म्हणजे परोपजीवीकरण झालेले, तर परोपजीवीकरण झालं याचा अर्थ काय की त्याच्यातली घरमाशी आता निघणार नाही, त्याच्यातून कोणती किडा निघणार तर मित्रकीटक निघणार त्याच्यातून, कारण त्यांना मित्रकीटकानं त्याच्यात अंडी घातलेली त्या कोशामध्ये.
हां. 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 हां.
आणि जे पॅरासिटाईज परोपजीवीकरण नाही झाले तर त्यामधून घरमाशी निघणार, मग ती घरमाशी निघालेली निघू द्यायची.
हां. हां. हां.
मग तो बाकीचा जो पॅरासिटाईज झालेला प्युपा आहे कोश, तर तो घ्यायचा, त्याची विनोईंग करायची, तो अनपॅरासिटाईज काढून टाकायचा आणि पॅरासिटाईज प्युपा जो आहे तो कलेक्ट करून त्याचे अशा प्रकारचे 50-50 ml चे असे पाऊच अशा प्रकारचे आपण तयार करतो.
हां. म्हणजे बर. बर.
आणि हे जे पाऊच आहेत तर हे पूर्ण पॅरासिटाईज झालेले आहेत.
हां. हां.
तर हे आपण काय करायचे की 100 अंडी पुंजसाठी शेतकऱ्यांनी जर त्यांची 100 अंडी पुंजची बॅच असेल तर त्याच्यामध्ये 2 पाऊच लावायचे आहेत.
हां.
तर हे लावत असताना जे शेड आहे शेडच्या मध्यभागी सेंटर पॉइंटला ते टांगून ठेवून द्यायचे.
बर. बर.
मग आणि कधी लावत असताना जेव्हा रेशीम कीटकाची जेव्हा 5वी अवस्था असते त्याच्या एक 2 ते 3 दिवसानंतर लावायचे, कारण मोस्टली जेव्हा उजी माशी जी डॅमेज करते रेशीम कीटकाला तर ती रेशीम कीटकाची मोठी अवस्था असते म्हणजे जी 5वी अवस्था, तर त्याच्या त्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान करते.
हां. हां.
मग त्यावेळेस आपण हे लावल्यानंतर काय होतं की ह्याच्यातनं जे मित्रकीटक आहे निसुलायनॅक्स नावाचा, तर तो त्याच्यातून बाहेर येतो आणि तो काय करतो, उजी माशीचे जे काही प्युपी असतील तिथं तर त्याला शोधून काढण्याचं काम करतो.
हां. बर.
हा, आणि मग त्या प्युपाला शोधून काढून तो तिथे त्या कोशमध्ये अंडी घालतो. कारण ह्याचं जे आहे, ह्याची पुढची पिढी वाचवण्यासाठी, हे आपल्यासाठी काम करत नाहीत, ह्यांची पुढची पिढी वाचवण्यासाठी ते काय करतात, पुढचं जनरेशन वाढवण्यासाठी मग ते अंडी देण्यासाठी त्यांना कोश शोधावा लागतो. कारण हे फक्त कोशामध्येच अंडी देतात, जे मित्र कीटक आहेत तर ते फक्त कोशामध्येच अंडी देत असतात. म्हणून ते त्या कोशाला त्या शेडमध्ये फिरून शोधून काढून त्याच्यामध्ये अंडी घालण्याचं काम करतात. आणि अशा प्रकारे आपण जे तिथलं उझी माशीची जी संख्या वाढणार आहे ती आपण कमी करू शकतो असं आहे. त्याच्यामुळे हे सर्वांनी वापरणं गरजेचं आहे.
आपल्या संगोपनगृहामध्ये तुमच्या बांधायचं आहे.
हो, येस, हो.
पण आता हे जी ही कुठं भेटतं, कुठं तुमच्याशी संपर्क कसा करायचा, याची किंमत काय, याच्याविषयी थोडं सांगा.
हा, आता हे जे आहे तर हे पाऊच जे आहे तर आपल्याला साधारणतः इथं परभणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात रेशीम संशोधन योजना इथे तुम्हाला उपलब्ध आहे. पण हे जर तुम्हाला पाऊच लागत असतील तर तुम्ही अगोदर आमच्या कृषी विद्यापीठाशी किंवा रेशीम संशोधन योजनेमध्ये तुम्ही संपर्क करू शकता. आता ह्याचा दर जो आहे तो हे एक पाऊच आपल्याला 200 रुपये प्रमाणे भेटणार आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः एक 1200 प्युपा आहे, 1100 ते 1200 प्युपा एका पाऊचमध्ये बसतो. तर हा आपल्याला 100 अंडी पुंजासाठी 2 पाऊच वापरायचे आहे. आणि संपर्क तुम्ही करण्यासाठी आमचे प्रभारी अधिकारी डॉक्टर CB Latpate sir आहेत, डॉक्टर मोहोड सर आहेत किंवा मी डॉक्टर बोकन आमच्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 99 21 75 2000.
आता तुमच्याकडे संपर्क केला तर लोकांना येऊनच घ्यावं लागेल का काही पोस्टाची व्यवस्था आहे?
हा, आता काय आहे की येऊन पण घेऊ शकतात, पण ह्याची मागणी करत असताना साधारणतः एक 15 दिवस आधी तरी आम्हाला तुम्ही सांगणं गरजेचं आहे. कारण हे जीवन म्हणजे जिवंत आहे, त्याच्यामुळे ह्याला तयार करण्याची एक प्रक्रिया आहे. तर ह्याला एक 15 ते 20 दिवस तयार करायला लागत असतात.
ओके, बर
त्याच्यामुळं ह्याची एक 15 ते 20 दिवस आधी मागणी करणं गरजेचं आहे.
बर,
आणि तुम्हाला हे पुरवायचं जर झालं तर आम्ही तुम्हाला जे कुरिअर आहेत तर कुरिअरच्या माध्यमातून आम्ही पाठवू शकतो.
हां,
कारण पोस्ट जे ऑफिस आहे तिथून हे अलाउड नाही, समज जिवंत असल्यामुळे इंडियन पोस्टमधून नाहीये ते, नाही अलाउड नाहीये त्यांना, तर कुरिअरनं पाठवू शकतो आपण.
बर, अलाउड आहे म्हणजे मग फक्त कुरिअरने पाठवू शकतो.
हो,
पण कुरिअरने पाठवलं तर त्याच्यामध्ये काय ते मरणार नाही का?
नाही मरणार नाही, कारण आपण पॅकिंग करून पाठवतो आणि एरेशनसाठी त्याला आम्ही म्हणजे छिद्र पाडून ते आम्ही पाठवतो
त्याला पॅकिंग छिद्र पाडता, कुरिअर चार्जेस कोण द्यायचे?
शेतकऱ्यांनी.
बरं बरं. कधीपासून सुरू झालं तुमचं हे?
हे आम्ही आत्ता मागच्या वर्षी 2023-24 मध्ये आम्ही साधारणतः एक सप्टेंबर पासून सुरू केलेले हे आणि ऑक्टोबर पासून आम्ही ते विक्री करायला सुरू केलेले आहे.
हो,
तर साधारणतः आम्ही जवळपास 850 पाऊच देखील विक्री केली मागच्या ह्याच्यात 6 महिन्यामध्ये.
ओके ओके, बरं. प्रकल्प संचालक आत्माने तुम्हाला काही पैसे दिले होते म्हणजे sericulture डिपार्टमेंटला?
त्यांनी पण खरेदी केली होती ना अनुदानावर?
हो हो, जालनाचे जे जिल्हा रेशीम अधिकारी आहेत तर त्यांनी आम्हाला ऑर्डर दिली होती याची 1 लाख रुपयाची, तर त्यांनी हे आमच्याकडून पाऊच घेतलेले आहेत.
हां, हां, म्हणजे प्रकल्प संचालक कृषी विभागाचे जे आहेत आत्माचे, त्यांनी पैसे रेशीम विभागाला दिले होते आणि त्यांनी मग तुम्हाला ऑर्डर दिली होती.
हां, हो हो हो, हां हां.
मग त्या शेतकऱ्याचे अनुभव कसे येतात?
त्या शेतकऱ्यांचं तर असं म्हणणं आहे की सर हे तुम्ही जे करायले तर हे खूप चांगलं आहे, कारण उझी माशीमुळं असं आहे की बरेचसे शेतकऱ्यांनी रेशीम उद्योग बंद केलेला आहे, असं स्वतः शेतकरी सांगतात की ती उझी माशी आहे आणि त्या उझी माशीमुळे खूप नुकसान होते आणि आम्ही बऱ्याच जणांनी आम्ही बंद केले, तर हे खूप तुम्ही चांगलं काढलेले.
बर बर
काही म्हणजे शेतकरी एक दोन आहेत तर त्यांनी म्हणजे आम्ही त्यांचा फीडबॅक पण असं हे केलाय, तर ते म्हणले की ह्याचा फायदा आहे सर, उझी माशीचं प्रमाण कमी व्हायला लागलेले आणि ह्याचा वापरामुळे काय आहे की नुकसान कोणतंच होत नाही रेशीम कीटकाला, कारण हे काय रासायनिक नाही काही नाही, आणि ह्यांची किडींची संख्या त्या वातावरणात वाढायला लागेल.
बर बर, ओके ओके. तर त्यांना शेतकऱ्याला पाहिजे कुरिअरने, त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही त्यांना पैसे कसे घेता त्याच्याकडून?
हो हो, पैसे आम्ही ऑनलाईन घेतो, काय अडचण नाही, घेऊ शकतो.
मग ते ऑनलाईन तुम्ही पैसे घेता,
हां, कॅशमध्ये घेतो आणि ऑनलाईन मध्ये पण घेऊ शकतो, काय अडचण नाही त्याची, काय अडचण नाही तसं ते.
काय अडचण नाही. बरं,
आणि आम्ही पावती पण देतो त्याची, जे काय आहे ती आम्ही पावती पण देतो त्यांना.
ओके ओके.